मध्ये 2014च्या आधीचा काळ काँग्रेसचा होता आणि 2014च्या नंतरचा अगदी 2024 पर्यंत भाजपाचा काळ आहे. मोदी पंतप्रधान आहेत भारताचे. तर याबद्दल महागाईच्या दृष्टिकोनाने तुम्ही सामान्य नागरिकांबद्दल काय सांगाल, काय सांगाल?
आज जर पाहिलं गेलं तर आज खासदारकीची निवडणूक आहे. आज मागच्या 5 वर्षामध्ये सुनीलजी तटकरे खासदार होते. तसं जर म्हणायला गेला तर महाराष्ट्रावरती कायमस्वरूपी या सत्तेनं, या सरकारनं अन्याय केलेला आहे. आज सरदार वल्लभभाई पटेलांचा हे झालं, ठीक आहे, गुजरातमध्ये झालं मान्य आहे. त्याचबरोबर शिवरायांचं सुद्धा स्मारकाचं भूमिपूजन झालं होतं. पण योगायोगाने आणायचे ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव असं की तिथे हे शिवरायांचं स्मारक होऊ शकलं नाही. असे अनेक कारण आहेत. व्यापारी संघटना असतील, व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील, असे प्रलंबित बरेच प्रश्न आहेत. आज Raigadh जिल्ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर आज 5 धरणं ही 15 वर्षात आज पूर्ण झालेली नाहीत. आज महाडचा व्यापार जो आहे तो खूप अडचणीत आलेला आहे. MIDC आहे ती खूप अडचणीत आलेली आहे. आज Mumbai गोवा सारखा जर महामार्ग बघायला गेला तर आज 15 वर्ष रखडलेला आहे. ही नैतिक जबाबदारी सेंट्रलची असून सुद्धा त्या ठिकाणी या लोकांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. काय ह्या नेत्यांना का वोटिंग करावं? आज माननीय सुनीलजी तटकरे त्यांना फक्त माणगावच्या पुढचाच फक्त त्यांनी हे असेल, श्रीवर्धन मतदारसंघ असेल किंवा महाडच्या पुढचं, माणगावच्या पुढचंच फक्त त्यांनी विकास केला का? माणगाव महाडमध्ये लोक राहत नाहीत का? पोलादपूरमध्ये लोक राहत नाहीत का? MIDC महाडमध्ये नाही? अनेक असे प्रश्न आहेत की यांनी जर का एका नेत्यांनी जर दिवसाला एक जरी काम जनतेसाठी चांगलं करायचं ठरवलं असतं तर सगळ्यांच सुजलाम सुफलाम झाला असतं. नरेंद्र मोदींबद्दल बोलण्या इतकं मी मोठा नाही, पण आज माझं जर मत विचारलं गेलं तर मी सामान्य नागरिक म्हणून आहे. सामान्य नागरिकांसाठी असणाऱ्या अडचणी, व्यापाऱ्यांमधल्या असणाऱ्या अडचणी ह्या कधी कोणी बघितल्याच नाही. स्थानिक आमदार असतील, आज आपल्या महाड तालुक्याचा जर प्रश्न घेतला तर चांगलं सुसज्ज असं गरिबांसाठी हॉस्पिटल नाही, सुसज्ज अशी शिक्षण संस्था नाही की जिथे सामान्यांची मुलं आज हक्काने शिकू शकतील. आज आंबेडकर सारखं कॉलेज सामान्यांचं होतं, तिथे सुद्धा यांनी राजकारण करून अनेक असे पक्षाची गुंड त्यांनी उभे करून ठेवले. सामान्याला जाण्यासाठी तिथे काय, आमच्यासारखा सामान्य जर मुलांना शिक्षणासाठी जर जायचं असेल तर खेडला किंवा Mumbai पुण्याला या ठिकाणी जावं लागतं. अशी दुर्दैवी अवस्था असताना आम्ही मतदान का करावं हा पहिला प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. आणि असे अनेक प्रश्न जर महाडमध्ये जर सांगायला गेलो, आपण सेंट्रलची निवडणूक आहे, खासदार निवडून द्यायचे आहेत. मोदी साहेबांचं यांनी बरेच वाहवा केलेली आहे, पण आज जनतेला जे पाहिजे ते यांनी केलं का? सर्जिकल स्ट्राईक झालं, ठीक आहे, पण सामान्य जनतेच्या खिशातनं पैसे जात आहेत. आज महागाई वाढली, महागाई कुठे कमी झाली? महागाईचा बाब झालं. डाळ, काल जशी सभा झाली, बऱ्याचशा नेत्यांनी सांगितलं की हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, कुठे कमी झाले काय? सगळेजण बोलतात, विरोधक विरोध विरोध करतात.
अगदी अगदी अगदी.
आणि आज जर प्रत्येकाच्या सभा पाहिल्या तुम्ही तर प्रत्येकाने कोणी विकास कामाची लिस्ट वाचून दाखवली का? मी निवडून आल्यानंतर मी हे करीन, मी जनतेसाठी ते करीन.
2014च्या नंतरचं बघितलं आधीचं तर काँग्रेसचं सरकार होतं. त्या सरकारच्या कालामध्ये सर्व गोष्टी स्वस्त होत्या आणि त्या सामान्य माणसाला परवडण्यासारख्या होत्या गोष्टी. आणि 14च्या नंतरचा जर काळ पकडला आपण तर महागाईच्या दृष्टीप्रमाणे एक गरीब जनतेला हे परवडण्यासारखं नाही आहे. कारण इतकी महागाई एवढी असून असून एखादा गरीब माणसाला जर आता जर कुठल्या गोष्टी विकत घ्यायला लागलो तर जी 200 रुपयाची वस्तू होती ती आता 500 रुपये झाली किंवा 600 रुपये झाली. त्यामुळे गरीब जनतेला ते परवडण्यासारखं नाही आहे.
सामान्य माणसाला ते कसं जमणार? रोज कमवून खाणारा करणार काय? कुठून पैसा आणायचा? 10 रुपयाची वस्तू 80 रुपये झाली आहे.
पण आता भाजपाकडनं सांगण्यात येते, मोदींकडनं सांगण्यात येते की अच्छे दिन आने वाले, अच्छे दिन आने वाले.
कुठे आहेत ते अच्छे दिन?
म्हणजे म्हणजे आलेले नाही आहेत अच्छे.
आहेत कुठं? पण ते आहेत कुठे? तुम्हाला भेटले अच्छे दिन? माझा प्रश्न तुम्हाला आहे, तुम्हाला भेटले अच्छे दिन?
2014च्या आधीचा काळ कसा होता?
2014च्या आधीचा काळ एवढी महागाई नव्हती जेवढी आत्ता आहे तेवढी.
अच्छा, मग मला सांगा, यावेळीचे पंतप्रधान नेमकी कोण पाहिजे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी? काय सांगाल?
नाही, ती सर जनता ठरवेल ना, मी कसं सांगू?
तुम्ही पण जनता आहात, तुम्ही सामान्य नागरिक आहात, तर काय सांगाल, कोण पाहिजेत, राहुल गांधी की मोदी पंतप्रधान म्हणून?
हा, मोदी पाहिजेत, मोदी.